Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महिलांच्या सन्मानासाठी कर्तृत्ववान आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार करा, काँग्रेसच्या विविध सेलच्या मुख्य संयोजिका प्रज्ञा वाघमारे यांचे आवाहन. देशभरात महागाई, बेरोजगारी वाढली आहे. सामान्य जनतेचे जगणे मुश्किल झाले आहे. काँग्रेसने दिलेल्या पेन्शनवर बाप मुलांना जगवत आहे, असे विदारक चित्र दिसून येत आहे, अशी टीका करतानाच सोलापूर लोकसभा मतदारसंघात महिलांच्या सन्मानासाठी काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना खासदार करावे, असे आवाहन काँग्रेसच्या विविध विभाग सेलच्या मुख्य संयोजिका प्रज्ञा वाघमारे यांनी केले आहे. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेस पक्षातील विविध 43 विभाग आणि सेलचे प्रमुख पदाधिकारी राज्यभरात विविध मतदारसंघात काँग्रेसच्या ध्येयधोरण आणि विकास कामाची माहिती देण्याचे अभियान राबवत आहेत. हे सर्व पदाधिकारी सोलापुरात आले असताना आज रविवारी आयोजित पत्रकार परिषदेत मुख्य संयोजिका प्रज्ञा वाघमारे यांनी विविध विषयावर आपली भूमिका स्पष्ट केली.